आज इथे छानपैकी अशी मी शेवग्याच्या शेंगांची आमटी तयार करून घेतलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही रंग, टेक्स्चर जबरदस्त आलेलं आहे. भरपूर साऱ्या टिप्स सहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर ही शेवग्याच्या शेंगांची आमटी कशी करायची पटकन सुरुवात करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक मस्त पदार्थ बघणार आहोत आणि एक झट म्हणजे अतिशय सुंदर लागतो. पोळीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, इवन भातासोबत सुद्धा अतिशय सुंदर लागतो. तर आज आपण करतोय शेवग्याच्या शेंगांची आमटी. तर शेवग्याच्या शेंगांची आमटी कशी करायची पटकन सुरुवात करूयात. आज आपण शेवग्याच्या शेंगांची आमटी बघणार आहोत. अगदी सरळ साधी सोपी रेसिपी आहे. आमच्या घरात जशी मी शेवग्याची आमटी करते अगदी तशीच तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केलेली आहे. तर इथे मी काही शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. तर ह्या शेवग्याच्या शेंगा धुवून घेतलेल्या आहेत आणि हे बघा असं ह्याच्यावरचं ना हे जे साल असतं हे थोडंसं असं आपल्याला काढून घ्यायचं आहे. अतिशय कोवळ्या शेंगा मी घेतलेल्या आहेत, इथे बघू शकाल तुम्ही. हे बघा ह्याच्या शिरा अशा आपल्याला ह्या काढून घ्यायच्या आहेत मस्त. हे बघा अशा पद्धतीने. आणि आता ह्या सर्व शेंगा मी इथे सोलून घेतलेल्या आहेत त्याच्यावरच्या शिरा. तर आता आपण आमटी फोडणीला घालून घेऊयात. तर इथे एक मी पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल गरम होण्यासाठी मी इथे ठेवलेलं आहे. तेल आधी छान आपण गरम होऊन देऊयात. तेल छान गरम झालं की यामध्ये एक चमचाभर आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली पाहिजे तरच खमंग फोडणी बसते कोणत्याही आमटीची. तर आता मोहरी छान तडतडू देऊयात आपण मस्त. तर मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की अर्धा चमचा जिरे घालते मी. त्याच्यानंतर थोडेसे पाव चमचा भर मी इथे मेथी दाणे घालतीये, त्यांनी चव खूप छान येते. त्याच्यानंतर यामध्येच घालते आता मी पाव चमचा हिंग. त्याच्यानंतर कढीपत्त्याची पाने आणि यामध्ये घालतीये एक बारीक चिरलेला कांदा. मस्त. तर हे छानपैकी कांदा थोडासा आपण परतवून घेऊयात. आता कांदा परतत असतानाच यामध्ये इथे मी ओल्या खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे, साधारण पाव वाटी, तो घालून घेऊयात. आणि थोडंसं खोबरं मी वरतून घालण्यासाठी ठेवतीये. हे देखील छान मिक्स करून घेऊयात आपण मस्त. एक साधारण तीस ते चाळीस सेकंद हे छानपैकी असं परतवून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे परतून झालं की यामध्ये हे स्वच्छ धुवून घेतलेल्या ह्या शेवगा आहेत, ह्या शेवगा ह्याच्यामध्ये आपण घालून घेऊयात.
मस्त मिक्स करून घ्यायचं आणि ह्या शेवगा सुद्धा साधारण तीस ते चाळीस सेकंद थोड्याशा आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायच्या आहेत. तर तर आता हे छानपैकी परतवून झालं की यामध्ये आता मसाले घालूयात. पाव चमचा हळद घालतीये, अर्धा चमचा इथे साधारण मी लाल तिखट घालतीये. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता किंवा चवीनुसार. एक मोठा चमचा इथे मी घालतीये गोडा मसाला आणि यामध्येच आता घालतीये एक साधारण मोठा चमचा धनेपूड. त्यांनी चव खूप छान उतरते म्हणून घालतीये. आता हे छानपैकी मिक्स करून घेऊयात आपण मस्त. आणि अजून तीस ते चाळीस सेकंद फक्त आपण हे परतवून घेऊयात. आता हे तीस ते चाळीस सेकंद साधारण एक मिनिटभर परतवून झालं की इथे मी तुरीची डाळ घेतलेली आहे. तुरीची डाळ छानपैकी कुकरला लावून इथे मीडियम आचेवरती याच्या तीन शिट्ट्या मी काढून घेतलेल्या आहेत आणि बारीक गॅसवर पाच मिनिटं शिजवून घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये हळद घालून थोडंसं पाणी आणि हिंग घालून ही डाळ छानपैकी घोटून घेतलेली आहे आणि शिजवून घेतलेली आहे. तर ही डाळ आता आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात मस्त. हे बघा, आणि थोडंसं तर ह्या वाडग्यामध्येच पाणी घालतीये आणि तुम्हाला कितपत सैलसर हवी आहे किंवा घट्ट हवी आहे त्या हिशोबाने ही आमटी इथे तयार करायची आहे. आम्हाला थोडीशी पातळसर आवडते म्हणून मी पातळ केलेली आहे. मस्त अतिशय सुंदर सुगंध पसरलेला आहे, क्या बात आहे, जबरदस्त. आणि आता हे सगळं मिक्स करून झालं की यामध्ये इथे दोन ते तीन कोकम किंवा आमसुलं इथे मी घेतलेली आहेत, तर ही आमसुलं ह्याच्यामध्ये घालून घेऊयात, मिक्स करून घेऊयात हे. त्याच्यानंतर आता यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ, मस्त. आणि मीठ घालून झालं की यामध्ये चवीनुसार मी गूळ घालून घेते, कारण आपण आमसुलं घातलेले आहेत म्हणून चवीनुसार गूळ घालायचा. हे छानपैकी मिक्स करून घेऊयात आणि ही आमटी छानपैकी एक दणदणून आपण उकळी काढून घेऊयात. जोपर्यंत या शेंगा आपल्या मऊ अशा शिजत नाहीत तोपर्यंत ही आमटी छानपैकी मीडियम आचेवरती आपल्याला उकळवून घ्यायची आहे. तर ही आमटी साधारण दहा मिनिटं छानपैकी मी अशी खळखळून उकळवून घेतलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही, मस्त उकळलेली आहे आपली आमटी आणि अतिशय सुंदर झालेली आहे एक. आणि शेंग सुद्धा बघूयात आपण शिजली आहे का आपली.
शेंग सुद्धा आपली छानपैकी शिजलेली आहे इथे, जबरदस्त. आता ही आमटी शिजवून झाली की यावरती भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि थोडासा नारळाचा चव किंवा किसलेलं नारळ घालते मी. आणि गॅस छानपैकी आता बंद करूयात आणि ही आमटी छानपैकी आपण सर्व करून घेऊयात. तर अशा पद्धतीने ही आमटी इथे मी छानपैकी अशी सर्व करून घेतलेली आहे. अतिशय सुंदर झालेली आहे चवीला. जरूर अशा पद्धतीने करून बघा. पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत तर ही आमटी म्हणजे अफलातून लागते. जरूर अशा पद्धतीने करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathila पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.